सांगोला तालुका व परिसरात दोन हजार तेवीस चोवीस यावर्षी सरासरीपेक्षा कमी पर्जन्यमान झाल्याने सद्य परिस्थितीमध्ये संपूर्ण सांगोला तालुक्यात पाणी टंचाई जाणवू लागली आहे. यामुळे तालुक्यातील वाड्या वस्त्यांवरती पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. सद्यस्थितीत पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना वणवण फिरावे लागत आहे. विहिरीच्या पाण्याने खालची पातळी गाठली आहे. तसेच ज्या गावांना पिण्याच्या पाण्याच्या पाण्यासाठी योजना आहेत त्यासुद्धा नित्याने चालत नाहीत. आज काही गावांमध्ये सामाजिक संघटनांच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू आहेत, परंतु त्यास मर्यादा आहेत. प्रशासकीय पातळीवर पाणी टंचाईवर मात करण्यासाठी ताबडतोब योग्य त्या उपाययोजना कराव्यात. तसेच गेल्या काही काळात तालुक्यातील परपशुधनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून पावसाच्या अनियमितपणामुळे व कमी प्रमाणामुळे शेती व्यवसाय पूर्णतः अडचणीत आला आहे. पशुधन वाचवण्यासाठी शासन पातळीवर चाऱ्याची व्यवस्था करून शेतकरी वर्गाला न्याय द्यावा, अन्यथा याबाबत त्वरित निर्णय न झाल्यास येणाऱ्या काळात लोकशाही मार्गाने रस्त्यावर उतरून जनआंदोलन करू, असा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. निवेदन शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या नेतृत्वाखाली मंगळवार पाच मार्च रोजी तहसीलदार संतोष कणसे यांना देण्यात आले. निवेदन देताना शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध दूध उत्पादक संस्थेचे चेअरमन व सदस्य, विविध संस्थेचे चेअरमन व संचालक तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याची माहिती प्रसिद्धी प्रमुख चंद्रकांत सरतापे यांनी दिली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.